भाजपा म्हणजे भेकड जनता पक्ष असून नकली सेना त्यांच्यासोबतच आहे असा पलटवार आता उद्धव ठाकरेंनी केलाय. ठाकरेंची सेना ही नकली सेना असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चंद्रपूरच्या सभेतील टीकेला त्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. एकेकाळी एनडीए होती, मात्र आता तिघं जोडून एकत्र असलेल्यांची युती असल्याची ही टीकाही सध्या ठाकरेंनी केल्याचं पाहायला मिळत आहे.
इंडिया अलायंस के लोग दक्षिण भारत को अलग करने की धमकी दे रहे हैं. इंडिया अलायंस में शामिल डीएमके पार्टी सनातन को डेंगू, मलेरिया कहकर उसके खात्मे की बात करती है और कांग्रेस नकली शिवसेना वाले उन्हीं लोगों को महाराष्ट्र में लाकर उनसे रैली करवाते हैं.
नकली सेनेबद्दल म्हणाल तर ज्या वेळेला माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली तेव्हा कदाचित मोदीजी हिमालयात असतील, मला नक्की कल्पना नाही. आणि आता त्यांनी येऊन म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरच्या माणसांनी येऊन महाराष्ट्रातल्या जनतेला असली सेना आणि नकली सेना म्हणायचं हे कहर झाला. यांचा पक्ष हा खंडणीखोर पक्ष आहे आणि या खंडणीखोर पक्षाचे हे नेते काल येऊन शिवसेनेला नकली ठरवून गेले. त्यांना मला सांगायचे की कृपा करून तुमचा सगळा जो काही इतिहासाचा अभ्यास आहे तो तपासून बघा. दोन हजार एकोणीस साली तुमच्याच पक्षाचे तत्कालीन अध्यक्ष अमित शाह हे शिवसेना प्रमुखांच्या फोटोसमोर लोटांगण घालायला मातोश्रीत आले होते, तेव्हा सुद्धा मीच होतो, आमची हीच शिवसेना होती. कारण यांना शिवसेना सुद्धा गुजरातला पळवायची होती, ती मी पळू दिली नाही, म्हणून त्यांच्यासोबत जो चायनीज माल बसलेला आहे त्याच्यातच त्यांचं ते एक सुख मानतायत, तर त्यांचं सुख त्यांना लख लागो.